आम्ही बघा, माझ्या इयत्ता पहिली वर्गासाठी ही मुळाक्षरांचा सराव घेतलेला आहे आणि आता ही मुळाक्षरं मुलांच्या मनावरती पक्के रुजण्यासाठी, त्याचं दृढीकरण होण्यासाठी एक खेळ घेणार आहे. सलमान इधर देखने का, याचा खेळ घ्यायचा आहे. खेळ कसा आहे ते आम्ही दोघी जणी किरण खेळून दाखवणार आहे आणि मग मुलांनी ती अक्षरे वाचायची आहेत. लक्षात आले का? हे अक्षर काय करायचे आहे? आम्ही या अक्षरामध्ये कुठे जाणार? सलमान इधर देखने का. आता मी ज्या अक्षराला सृष्टी आणि मी खेळणार आहे, कोणत्याही अक्षरावर गेल्यानंतर तुम्ही ती अक्षर मोठ्या आवाजात वाचायचं, लक्ष द्यायचं, लंगडी घालत जायचं. सृष्टीचं अक्षर हे वाचा. हे सृष्टीचं अक्षर मी इथं आहे, वाचा. सृष्टीचं वाचा. माझं वाचा. माझं वाचा. अ आणि सृष्टीचं वाचा. ई. लांब नाही म्हणायचं, ई. हा, आराध्या आणि शुभ्रा, चला लगेच चला. लंगडी कुठं पण थांबायचं. चला पटपट. थांबा थांबा, थांबायचं कुठं वाटेल तिथं. शुभ्राचं अक्षर. आराध्या कोणत्या अक्षरावर वाचा. हा पुढं आराध्याचं वाचा. बिलकुल लक्ष नाही आर्यन तुझं. आर्यन हात खाली कर. वाचा. चला वाचा. उचला ना मग, उचलायचं कळत नाही का? अ चला दोघी जण वाच. हा वाचा वाचा. काय हे? हा वाचा वाचा. चला पटपट. चल पुढं पटपट. चल पुढं पटपट. हा चल रे तू. हा चल बाजूला. वाचा पटपट. चला वाचा पटपट. चला वाचा पटपट पुढं. हा चल पटकन. जर खेळायचं नाही. हा वाचा वाचा. खाली बघा खाली. वाचा पुढं. हा वाचा. क क चला वाचा. हा, चला वाचा. शाबाश. चला वाचा. चला वाचा. वाचा. आणि चल श्रुती. हा, श्रुतीचं वाचा आता पटपट पटपट. फास्ट कोण वाचते ते हुशार. चल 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 फास्ट. डबल डबल तिथं कशाला? इकडं कळा नका तुला, इकडल्या रांगा नाही का? वाचा. चल शिवराज, फास्ट वाचायचं म्हणा. शाबाश. जे वाचणार ते हुशार. सलमान चल. शाबाश, इथं उभं राहायचं. चल पटपट पटपट चला. मोठ्याने जे वाचणार त्याचा एक नंबर येणार. चलो जल्दी पडो. खाली बघ. चल देवरा. छान. कोण राहिले? चल आरोही, फास्ट. जे राहिले त्यांनी याच्यानंतर वाचा. वाचा खाली खाली वाचा. वाचा खाली खाली बघा. छान. पुढे यायचं, पुढं पुढं. छान. पुढे यायचं, पुढं यायचं, पुढं. छान छान. बस.